उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
गावरान कैरी कमी प्रमाणात येत असल्याने भाव देखील तेजीत. यंदाच्या वर्षी गावरान कैरीचे भाव चांगलाच तेजीत पाहायला मिळाला. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील वाकोद गावात आठवडा बाजार भरत असतो. या बाजारात सिल्लोड, सोयगाव, शिवनाथ, धावडा, गोळेगाव, भोकरदन, जाफराबाद या परिसरातून मोठ्या प्रमाणात गावरानी कैरी आंबा विक्रीसाठी येत असतात. जवळजवळ तीनशे ते चारशे क्विंटल सर्व प्रकारच्या जातीच्या कैऱ्या वाकोद येथे आठवड्या बाजारामध्ये विक्रीसाठी दाखल झाल्या होत्या. सध्या गावरान कैरी कमी प्रमाणात येत असल्याने भाव देखील तेजीत पाहावयास मिळत आहे. गावरान कैरीची मागणी जास्त असल्याने चाळीस ते साठ रुपये प्रति किलो दराने विक्री झाली आहे. यासोबतच लोणचे बनवण्यासाठी लागणारे मसाले देखील महाग झालेले आहेत. आठवडे बाजार परिसरात मसाले तसेच बरणी विक्रेत्यांची मोठ्या प्रमाणात दुकानं थाटली आहेत.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.